ना या ठिकाणी बुके पण घेतलेला आहे. चल, फायनली आता हर्षद चाललाय ट्रिपला. चला, आपण हर्षदला सोडायला जाऊ. तर हर्षदची ना बस पण आलेली त्या बघा ती. चला, आपण हर्षदला आता बाय बाय करून येऊ. सीट आहे ना दोघं दोघांचे, तेच तिघ तिघ बसताय ते ना. मी तुला एका ट्रिपला घेऊन जाणार आहे, लय लॉंग ट्रिप आहे डायरेक्ट. नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉगमध्ये.
स्वॅग वाढत चालला देशीचे भाव, लॅम्बोर्गिनीला सोड पहिले गाडीला भाव, एकदम कडक मराठी ऋषिकेश माझं नाव, जबरी पोरांचं बुमदारा शिव आपले गाव.
तर काही कालचा व्लॉग आला नाही, कारण काल आहे ना मी कम्प्लिटली आराम केला, कारण एवढा प्रवास करून आलो होतो तर. आणि आता व्हिडिओ काढण्यासाठी रेडी झालेलो आहे, कॉमेडी व्हिडिओ काढण्यासाठी. या ठिकाणी माझं आवरलेलं आहे, आरोही मॅडमचं पण आवरलेलं आहे. हे बघा, आरोहीचा लुक किती सुंदर नाही दिसत आहे, छान दिसते. आणि मी बघा कसा दिसतोय, आरोही कशी दिसते आणि मी कसा दिसतोय. आहा! हसायचं हसायचं ना ते.
मी एकदम भारी दिसते, तू पानसट दिसतोय.
हा ठीक आहे, कारण तसा लुकच करायचा होता. एक मिनिट पकड, अजून तर मेन तर गोष्ट बाकीच आहे. ए स्कूबी.
काय इन करायची बाकी आहे ना?
कारण आम्ही भोळा नवराचा कितवा पार्ट आहे, I think सहावा पार्ट आहे, तो शूट करतोय.
बेल्ट नव्हता ना रे भोळ्या नवऱ्याला.
नव्हता, तो काढून टाकायचा आहे. अभी रेडी हो गया. मी स्कूबीला पहिले बाहेर काढावं लागेल, नाही तर मॅम म्याव करेल ती. स्कूबी, जा तू बाहेर.
स्कूबीच काय चालू आहे?
जाय बाई खाली. तर आम्ही ना कॉमेडी व्हिडिओ वगैरे पण शूट केला. ॲक्च्युली 3 व्हिडिओ शूट केले. आता आरोहीच्या आयडीसाठी व्हिडिओ काढायचे लिपसिमवाले, तर ती ना गाणी शोधते आणि हर्षदचीच वाट बघत आम्ही थांबलेलो आहे. हर्षद आज का लेट झाला काय माहिती, भरपूर टाईम पण झालेला आहे. आणि मम्मी ना शॉपवरती गेलेले आहे, पप्पा गेलेले ड्युटीला, जे त्याच्या सगळे कामाला लागले. तर म्हटलं आपण पण आपल्या कामाला लागायला पाहिजे. आणि आज ना सगळं आभाळ आभाळ आलेलं आहे. सो माझी अशी प्लॅनिंग चालू आहे की आउटडोअर व्हिडिओ पण खूप छान येतील. जर आरोही मॅडम तयार असेल तर कुठेतरी आउटडोअर शूटला पण जाऊया आपण.
चल ना.
हर्षद आल्यावर जाऊ ना. आधी तू गाणे तर शोध.
शोधले मी.
तर आम्ही अष्टविनायकची ट्रिप करून आलो ना, तर हर्षद सोबत इतकी गंमत झाली माहिती का. हर्षद आता शाळेतून आलाय. हर्षदच्या बॅगमध्ये ना त्याची चड्डी, अंडरवेअर तशी तर तशी गेली होती बघा. <laughs> शाळेत अंडरवेअर घेऊन गेला होता. ही तुझी नाही वाटत पण <laughs> माचो चांगलं आहे शाळेत, बरं झालं कोणी काढली नाही, लय हसले असते तुला.
पप्पाची आहे, पप्पाची. मम्मीने ठेवली होती. नाही, मी ना बॉटल ठेवायला गेलो तेव्हा बघितलं काय आहे, आणि वरती काढली तर अंडरवेअर गुपचूप ठेवली आणि इकडं बॉटल ठेवली.
भारी झालं. आवर लवकर, तुझीच वाट बघत होतो आम्ही, आम्हाला व्हिडिओ काढायचे.
आवरले माझं.
दाखव ना.
अरे ये ना मला डोकंच लावत राहते माहितीये का, कशाचं डोकं लावत राहते, काही ना काही डोकं लावत राहते.
काय झालं? दात दाखव तुझे एकदा.
Thank you waiter साहेब. चांगलं आहे ना पाणी आता?
पी ना लवकर. स्कूब्याचं बघा काय चालू आहे, नुसता मध्ये मध्ये करतोय, इकडून फिर तिकडून फिर. ती रिंग लाईट तर तिने तिथं होती, रिंग लाईट सरकत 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 तिथं आणली. हे बी स्कूबी सारखं करू लागलं, वाकडं तिकडं होतंय.
तर आमचं ना शूट वगैरे झालं, मग हर्षदला काय म्हटलं काहीतरी खायला घेऊन येतं. हर्षद काय घेऊन आलाय बघू, काय काय आणलंय रे दाखव. तर एक क्रॅक्स आणले, चिप्स, ये चिप्स, ये तो मेरी है, ये आरोही की है.
नहीं, ये मेरी है.
वाव, व्हाईट मिल्क है.
व्हाईट मिल्क नाही भेटली, मी त्यांना विचारलं, ते म्हणे ही भेटली.
चालते, मिल्की बार पण चालते. केक आणला
ये भी मेरा है. हाँ.
नाही, सगळे एकत्र करून खाऊ आपण, सगळे वाटून वाटून खाऊ.
हाँ ठीक है.
चॉकलेट्स पण आहे ना.
तर खाऊन आहे ना मी डायरेक्ट झोपून राहिलो होतो, इतकी भारी झोप लागली माहिती आहे का. आणि आता आरोहीचं सुद्धा या ठिकाणी आवरले, माझं सुद्धा आवरले. आता संध्याकाळचे 7 वाजले आणि माझ्या मित्राच्या एका कॅफेची ओपनिंग आहे, आता आम्हाला तिकडे जायचंय. चला आरोही मॅडम, मी गाडी ओढून आणतो. चल बाय.
माझं ठीक आहे ना?
हां ठीक आहे ठीक आहे, परफ्यूम मार फक्त.
मारलं.
मला आहे ना पहिले निघायच्या पहिले इतकं कन्फ्युजन होत होतं. मी पहिले ना चॉकलेटी कलरचं शर्ट घातलं होतं, म्हटलं यार नाईट आहे, असं लाईट लाईट कलरचं शर्ट पाहिजे. मग परत चेंज केलं आणि व्हाईट कलरचं शर्ट घातलं. आरोही तर म्हणते ते बदलूच नको, तुला चॉकलेटीच छान दिसतंय. बट आता सांग बरं का, व्हाईट छान नाही दिसत आहे का?
अरे तुला सर्व शर्ट भारी दिसतात, काय सांगू.
खरं.
तर आम्हाला जाताना आहे ना माझ्या मैत्रिणीला पिकअप करायचंय, म्हणजे ऋतुजाला आम्हाला पहिले पिकअप करायचंय, त्यानंतर बुके घ्यायचंय आणि मग आम्हाला डेस्टिनेशनवर जायचंय. कुठे आहे?
क्रांती चौककडे, क्रांती चौक
चलो मग. आणि बघ समोर आता आहे ना ट्रॅफिक लागलेली आपल्याला, थोडी फारच आहे पण आहे ट्रॅफिक.
सिग्नल म्हणतात त्याला.
सिग्नल म्हणता का? ओके, सिग्नल लागलेला आहे सर, थोडं फारच आहे पण लागलेला आहे. तर आता ऋतुजा पण आलेली मस्त पैकी तयारी करून.
अरे हो
मला वाटलं साडी बिडी घातली असेल तिने.
हे काय होतं?
जाय रे, इथं काय मला काय सेलिब्रिटी गेस्ट म्हणून थोडी बोलवलंय, फ्रेंडच्या ओपनिंगला बोलवलंय म्हणून मग नाही, लावणी नसते करत मी, मी माझ्याच सॉंग वरती डान्स करत असते.
हा का, मला वाटलं की लावणी बिवणी काही करणार गौतम पाटील सारखी. ओ my God, तुला नाही या ठिकाणी बुके पण घेतलेला आहे. चल तुला नाही देते ते.
बार्गेनिंग करून बार्गेनिंग करून घेतलेलं आहे 200ला.
हा पहिले कितीला म्हणे? 200ला म्हणे, मग 180ला म्हणे, मग ऋतुजा म्हणे 150ला द्या.
आणि मग नंतर मी म्हटलं अरे 100लाच मागायला पाहिजे होता, 100ला पण दिला असता.
नंतर ही म्हणते मी 100लाच मागायला पाहिजे होता म्हणे. पकड. फायनली आता आम्ही पोहोचलो या साईडला कॅफे. काही चुकीचा पत्ता सांगते,
मला माहित नाही रे, मी पहिल्यांदा आहे ना.
ए वाव, मस्त आणला
बाई विषय का माझा
दाखव इकडे दाखव. बार्गेनिंग करून आणला भाऊ.
गुलाबाचे
100ला मागायला पाहिजे होता बाई, मला लय कसं तरी वाटतंय. तेव्हा कसं
स्वस्त दिला ना, म्हणजे हिने जेवढ्याला मागितलं ना तेवढ्याला लगेच दिला ना, म्हणून तिचं असं हर्ट झालंय तिला.
लगेच हो म्हटले ते, लगेच हो म्हटले, हा घेऊन घ्या म्हणे, 150ला घेऊन घ्या म्हणे.
ते जाताना भाऊ वापस घे, फोटो काढून यांना ना परत द्यावा ना, आम्ही भाड्याने आणला होता.
आम्हाला नको.
भाडं हा.
तर काही it was a second day आणि आपला व्लॉग आला नाही एक दोन दिवस. त्याचं रिझन असं होतं की मला ना बिलकुल बरं वाटत नव्हतं. मी एवढा झोपा काढला माहिती आहे का, एवढी ट्रिप झाली ना त्याच्यामुळे नुसतं झोपून राहिलो होतो. आणि आता माझं जेवण वगैरे झालंय. आरोही मॅडमला म्हटलं मी मस्तपैकी भेळ वगैरे बनवा खायला, तर आरोही मॅडम आहे ना आता भेळ बनवताय. हो मॅडम, कितना टाइम आहे तुम्ही भेळ बनाने के लिए?
थोडाच वेळ आता हर्षद येईल ना, मग आपण हर्षद आल्यावरच बनवू ना.
हर्षदला 2 वाजतील, आताशी 1 वाजला, तो 2ला पण लेट येतो. त्याला ठेवून देऊ ना भेळ.
हे बघ, भेळ करू का मॅगी करू?
नाही नाही, भेळ भेळ मॅगी फेगी मला काहीच आवडत नाही.
भेळमध्ये मटकी टाकू का भाजून?
नको, नॉर्मल आपण जशी तिकडे भेळ केली होती तशी टाईपमध्ये कर.
नाही आवडत? ओके.
आरवी मॅडमनी मस्तपैकी भेळ बनवली होती, आता भेळ खाल्ली आहे. आता आरवी मॅडमला थोडंसं प्रमोशनल काम आहे ते करते. त्याच्यानंतर आम्हाला आहे ना घराकडे पण जायचं आहे. तर हर्षदची ना उद्या संध्याकाळी ट्रिप जाणार आहे, त्याच्यामुळे हर्षदला आहे ना असा एक फॉर्म दिलेला आहे. बघा कुठे गेला रे परवानगीचा फॉर्म, हे बघा त्याच्यावर पप्पाचा नंबर वगैरे आहे. ते बघा असा परवानगीचा फॉर्म दिलेला आहे. हर्षद तो जर नाही भरून दिला तर, म्हणजे आम्ही नाही दिली परवानगी तुला जायची तर,
पण आता तुम्ही दिलंय ना.
मग मी ते ठेवून घेतो ना कागद.
नाही नाही, तू तर पैसे भरलेले.
आणि हर्षदची ट्रिप कुठे कुठे जाणार मी सांगतो तुम्हाला, एक मिनिट हा.
हे बघा, श्रीवर्धन बीच, रायगड, शिवनेरी, महाडचे चवदार तळे, पाचाड, ओझर गणपती, पाली गणपती. ओझर गणपती आणि पाली गणपती तू बघितलाय?
हो.
मग तू तिथून वापस येऊन जाय ना.
नाही नाही ना, आता सगळे स्पॉट करतो ना, मग आपण सगळे पैसे देतोय तो.
हा, सगळेच पाठ करतो ना, सगळे पैसे देते. जाऊ नको म्हटलं तर ऐकलं नाही. हा, आता चाललं रडत पडत.
नाही नाही.
हा मम्मी, कॅन्सल करायची नाही ट्रिप, कारण आपण तर फिरून आलो ना एवढं.
नाही नाही.
आता आम्ही बघ, तू ट्रिपला गेला की तू फक्त तिकडं ब्लॉग बघ, आमची मज्जा बघ फक्त आता.
मी फोनच नाही नेणार आहे.
हा, पण तुला माहित तर होईल ना आल्यावर. नाही तुझं पोट दुखलं आणि तू म्हणलं मला काय सांगितलं नाही, मला काय नेलं नाही, तर मग बघ फक्त. आम्ही एवढी भारी प्लॅनिंग केली, हर्षद ट्रिपला गेला ना की मग आम्ही फिरायला जाणार आहे. काय अरे?
माळ सावळीला फिरायला जाणार आहे आम्ही.
माड सावडी ए माड.
नीट ऐक, माळ सावळी बोलली.
काय काय, कोणती सावळी?
माळ सावळी.
मार सावळी, नीट बोल.
माळ सावळी.
नाही, नाही. पूर्ण बोलती का मम्मी ती शब्द खाती.
माळ सावळी ना.
माळ नाही, मार सावळी.
मार सावळी का?
हा, माळ सावळी म्हणे.
मला काय माहिती माळ आहे की मार आहे.
हर्षदची ट्रिप उद्या जाणार आहे ना, आतापासून आता भाऊची बॅग बिग भरायचं काम चालू आहे. अभ्यासाचं एवढं काम दिलं असतं तर केलं नसतं काय रे भामट्या?
हा.
अभ्यासाचं काम दिलं असतं तर केलं असतं केवढं म्हणलं.
नाही, मी काढून ठेवते उद्या कोणते गाडी.
अभ्यासाचं काम केलं असतं का याचं उत्तर दे.
हो.
भामटा केलं असतं का मम्मी? अजिबात नसतं केलं. तर आता आहे ना आरुण, मी चाललोय बाहेर, दुकानावर काय काम झालंय बघून येऊ म्हटलं. परत आरोहीकडे एक हेल्मेट आहे ना, त्याचा काच पण बसवायचा आहे. सो चला चलो, घेते हेल्मेट सोबत. तर आरोहीने आता हे हेल्मेट घेतलंय, त्याला काच बसवून आणायचं आहे. चलो. आणि मी हे हेल्मेट घातलं, एवढं टाईट झालं माहिती का, कारण मी मधून आहे ना ती कॅप घातलेली आहे.
तू कॅप का घातली एवढ्या गरमीची?
अरे ते केस परत तिकडे तिकडे होऊन जाते म्हणून ती कॅप घालून घेतली. ती नसते का थंडीची कॅप, ती घातली मी. काय बोलतो त्याला, नॉडी कॅप. चलो आता आहे ना, पहिले आपण काय करू माहिती का, आरोहीच्या हेल्मेटसाठी ना काच बसून घेऊ. चल भेटतो का बघू इथं. आमच्या ना हेल्मेटला काच काही भेटले नाही, मग आरोहीला म्हटलं तू नवीन हेल्मेटच घेऊन टाक, आता घालू नको हेल्मेट, मग सांगतो तुला.
मग तुम्हाला फिरायला नाही, मग मी घालून फिरत.
नाही तरी पण स्कूटीवर पण घालायचं, सेफ्टीसाठी चांगलं राहतं ना. हे हेल्मेट आता शॉपवर ठेवून देऊ आपण जाता आता. ते कुठे नवीनवाले हेल्मेट?
ते देतील ना.
तर आता ना आम्ही शॉपवरती आलो होतो, काय काम झालंय काय नाही बघायला. हे बघा, आपल्या शॉपवरती ना बऱ्यापैकी आता फर्निचरचं काम होत आलेलं आहे. त्या ठिकाणी आता फोर मायक वगैरे पण लागलेलं आहे. हे बघा, फर्निचरची जी डिझाईन आहे आपली ती अशी असणार आहे. हे फोर मायका शीट येणार आहे, मध्ये कप्पे वगैरे सगळ्या गोष्टी अजून ॲड ऑन व्हायच्या बाकी आहे. तर हे फायनली आता आम्ही आलो आपल्या घराकडे आणि आता ते इंटेरियर डिझायनर वगैरे येत आहे. मे बी त्यांच्याकडे डिझाईन वगैरे रेडी झाली झाली असेल तर बरंच होईल हो ना. आणि यांची उद्या घर भरणी हवा आहे. बाजूचं ते घर आहे ना, 3 नंबरचं ते घर त्यांचं आहे.
ज्यांना ज्यांना जेवायला यायचंय त्यांनी त्यांनी नक्की या.
काय काय मेन्यू रे खायला, काय काय आयटम आहे?
जाबून भात,
जाबून,
जॉबून.
जामून भात.
अजून हा जामुन आणि भात,
बस.
नाही,
जाबून आणि भात.
भाजी असेल ना?
अजून आहे, अजून आहे.
भाजी आणि पोरी.
पोरी पोरी काय लय
पोरी पण आहे, पोरी पण आहे.
पुरी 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 आणि पोरी.
पोरी पुरी पुरी आणि पोरी, पुरी आणि पोळी म्हणायचंय त्याला. येऊ आम्ही, आम्हाला आहे का इन्व्हिटेशन?
तू येशील काय?
तू तर सांगितलंच नाही आम्हाला, बोलवलंच नाही.
हा. पप्पा सांगतो परती कपाळ.
परती का, परती का?
पप्पाला सांगतो पाठवा.
तर आम्ही घराकडे गेलो, तिथं आहे ना मस्त त्या इंटेरियर वाल्यांना सगळं घर वगैरे दाखवलं. त्यांनी आम्हाला 2D मध्ये सगळं डिझाईन पण दाखवलं आणि लवकरच मी तुम्हाला ते डिझाईन सुद्धा दाखवणार आहे. बट 3Dचं डिझाईन आलं ना तुम्हाला सोप्यात सोपं होईल कळायला. आणि उद्यापासून आता आपलं काम पण चालू होणार आहे. उद्या इलेक्ट्रिशियन वगैरे येणार आहे ते सगळं काम बघायला. आणि मग त्याच्यानंतर जसं घराचं काम होतं तसं सगळं तुम्हाला मी आपल्या ब्लॉगमध्ये दाखवणारच आहे.
असं पोटात गुदगुल्या होत आहे ना ती, म्हणजे 2Dची जी आपण डिझाईन बघितली ना ते बघूनच इतका आनंद झाला ना, असं लगेच इमॅजिन व्हायला लागलं मस्त, इथे हे राहणार तिथं ते राहणार.
गुदगुल्या.
वाव, कधी होईल काय माहिती.
तू एक काम कर ना, ती दुधावरची साय काढ ना, मला ते दूध प्यायचंय. ते मम्मीला साय लागते ना तुपासाठी, तेवढी साय काढून ठेव ना. तर आरोही आहे ना या ठिकाणी आता के ड्रामा मूवी पण बघतीये. म्हणजे त्यात कुठल्या कुठल्या असतं त्या मूवी?
कोरियन.
कोरियन मूवी बघते. काय पानचटपणा लावलाय. आणि एकटी एकटी जेवण करते. मला तर म्हटली पण नाही की जेवण कर की काय.
मला एवढा चटका लागला, ते लागलं तरी पण आपल्याला खायची जास्त चिंता होती. मला चटका लागला त्याचं काही नाही, मला पोळी दे, मला लोणचं दे, मला आमकं दे,
दाखव कुठे चटका लागला.
एकच झालं ते.
थोडं रेड रेड झालेलं आहे. तर मी ना पहिले जेवण करून घेतलं होतं आणि हिने काय केलं, एडीने मला गडबड सडबड ताट दिलं ना, मटकी टाकली गरम गरम आणि खालून ताटाला हात लावला तर तिला आहे ना चटका बसला होता तेव्हा. आणि तिला म्हटलं मला लय बोर होतंय, मी कुठेतरी फिरायला जाऊ का? तर नाही म्हणते. तिला म्हटलं मी मॉल वगैरे कुठेतरी बाहेर फिरून येतो मस्तपैकी, तर तिचं लय पोट दुखतंय.
बरं, प्रत्येक रोज रोज मॉलमध्ये जाऊन करतो काय तू? किती बोर आहे, पानचट आहे मॉल, किती पानचट तिथं जाऊन किती बोर
अंडे द्यायचा प्रयत्न करतो तिथं जाऊन, ते कॉमेडी व्हिडिओ सारखं आपल्या नाही का कॉमेडी व्हिडिओ मध्ये एका मी म्हणतो मी अंड देतोय तशा टाईप मध्ये
का. हा हा हा, बरं जा, तुला जायचं असेल तर.
बघतो मी आता. माझं तर काय होतंय काय माहिती, असं व्लॉग आहे ना पूर्ण भरतच नाही. म्हणजे मी 3-4 दिवसापासून एकत्रच व्लॉग बनवतोय. आरोही चल, आपल्याला लॉक आणायचा आहे घरासाठी, चल लॉक वगैरे घेऊन येऊ बरं का. आणि आता आपल्या ऑडियन्सला आहे ना डेली व्लॉग बघायला भेटले पाहिजे. चल ना लवकर, आपण जाऊन उशीर होतोय. आणि काल तुला हेल्मेट आणलंय, ते हेल्मेट घाल मस्त, बाईकवर जाऊ आपण.
हा.
आणि हर्षदची ना आज ट्रिप जाणार आहे ना, तर मला आहे ना त्याला सरप्राईज काहीतरी गिफ्ट पण करायचंय. म्हणजे ट्रिपला आहे ना त्याला मज्जा पण आली पाहिजे. त्याला आहे ना साईड बॅगची खूप आवड आहे. तो काय करतो नेहमी ना माझी कोणती तरी साईड बॅग आहे ना गुंतून घेत असतो. तर तो ट्रिपला चाललाय ना, तर त्याला एक साईड बॅग पण गिफ्ट करू, म्हणजे जेणेकरून तो पैसे वगैरे काही गोष्टी असल्या ना त्या साईड बॅगमध्ये ठेवू शकला पाहिजे. तर बघू आपण एक छोटी साईड बॅग जर भेटली ना तर सिटीमध्ये चाललोच आहे ना, तर तिकडनं एक साईड बॅग पण घेऊन येऊ. आपली बाईक पण आहे ना खूप जास्त खराब झालेली आहे बघा, हिचं पण आहे ना एकदा वॉशिंग वगैरे सगळं करून आणावं लागणार आहे. मस्त चकचक दिसली पाहिजे एकदम गाडी. आता माझं आवरलेलं आहे ना, आरोहीची काय घोळघोळ चालू आहे काय माहिती, लॉकच हरवलं तिचं.
अरे लॉकच रोज इकडे तिकडे टाकलेला राहतो इथला.
फायनली 1 घंट्यानंतर आरोहीचं आवरलेलं आहे. चला रायडर मॅडम,
मग वरती लॉक लावायचं, खाली लॉक लावायचं, तू एकीकडे तरी लॉक लावतो.
तुझ्या तोंडाला लॉक लावता आता तू, चल. तर आरोही आहे ना आता या ठिकाणी लॉक बघतीये. आम्ही बघा ना तर लॉक घेण्यासाठी सिटीमध्ये आलोय. माझा आवाज येतोय का?
मी हेल्मेट काढतोय यार एकदा.
काढून घे.
हेल्मेट काढलं ना असं वाटलं वेगळ्याच युनिव्हर्स मध्ये आलो. एवढी गरमी होत होती, थंडी तर विसरूनच गेलोय.
हा ना,
इथं हिवसाळा पावसाळा चालू आहे मिक्स काहीतरी. काल पाऊस पडला.
रात्री बघितलं का तू किती गरमी होत होती.
तर आम्ही ना 2 लॉक घेतलेले, अजून एक लॉक पाहिजे, एक नव्हतं त्यांच्याकडे तर एक दुसरीकडे घेऊन टाकू. हर्षदसाठी ना आता आम्ही साईड बॅग घेतलेली, आता घरी जाऊ. आणि आज आमच्या मित्रांची प्लॅनिंग चालू आहे कुठेतरी बाहेर फिरायला जायची. त्यांना म्हटलं टेंट विंट तरी बघू आपण, तर आम्हाला ना डिकॅथलॉनला पण जायचं टेंट वगैरे बघायला. तर आम्ही घरी आले आले ना पहिले हर्षदला ना सरप्राईज दिलं त्याचं, म्हणजे ही साईड बॅग. हर्षद ती साईड बॅग बघून खूप जास्त खुश झालाय आणि त्याचे रिएक्शन काय होते ते आरोहीच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. आणि तुम्ही असे लोळते का बरं रे, बसतच नाही नुसते लोळते.
तू पण लोळलेलाच होता इतक्या वेळचा.
शडाप, मी बसलेलो होतो. तर आता ना ऋत्विक पण आलेला आहे. आता आम्ही चाललोय टेंट बघण्यासाठी. होप सो तिथं टेंट भेटला पाहिजे. मी एकदा राऊंड मारला होता पण टेंट काही नव्हतं. म्हणजे आता 2-3 महिने झाले, आता आला असेल टेंट त्यांच्याकडे. तर हे ना घरून निघाले ना तर यांनी कोणी चष्मे घेतले नव्हते, मी चष्मा घेतलेला होता फक्त. हा नाही माझा चष्मा, माझा चष्मा दुसरा आहे. तर आता आहे ना हे चष्मा बघताय. दाखव अक्षय, तू कोणता घेतोय? अक्षय तोच चांगला वाटत होता मग. हा नाही, हा नको, ब्लॅक मध्ये घे, फ्रेम दुसरी घे. तू बघ दे ऋत्विक. हा हा, तेरे को अच्छे दिख रहा है. यांचं आहे ना काय कन्फ्युजन चालू आहे काय माहिती. झालं का फायनल? झालं का? दाखव तू कोणता घेतलाय, घालून दाखव. अरे बाप, हिरो अक्षय कुमार. तर आता आहे ना आम्ही डिकॅथलॉनला आलेलो आहे. इथं दिसतोय भो टेंट आहे भो, चाल बघू ते एकदा. भारी आहे. हे मोठं दिसतंय, हे 4 जणांचं आहे वाटतंय. हे जे टेंट आहे ना हे 4 जणांचं आहे. ए 3 आरामात 4-5 जण बसते त्याच्यात. झोपते झोपते पण, झोपते पण.
1 2 3.
जाता येतं ना मध्ये जाऊन बघ ना, बघ झोपून बघ.
बसायला किती पण बसतात.
प्राइस बघ रे किती आहे. अपने अवकात में है क्या? प्राइस नाही लिहिलेलं तिथं. तर आम्हाला ना हेच टेंट आवडलेलं आहे, बघू आपण जमलं तर हेच घेऊन टाकू. बजेटमध्ये बसलं पाहिजे फक्त. तर सगळं हिंडून फिरून विदाऊट टेंट घेता आम्ही आलोय घरी. आम्ही टेंट बघितलं माहितीये का?
हो बघितला.
फक्त बघितलं नाही घेतलं. आहे ना रे, महाग होतं जास्त.
का बरं? हो का?
आणि तू चाललाय ट्रिपला, थोड्या वेळाने ट्रिप जाणार हर्षदची.
येस.
आता वाजले 7, 7:30ला तिची गाडी निघणार आहे. जा आवर मग पळ. मग
नाही, 8 वाजता आता टाइम दिलाय सर म्हणे, उशीर पण होऊ शकतो 8:30 पर्यंत.
8:30ला का? मग आम्ही चाललो सीएनजी टाकून येतो. मला वाटलं की लवकर जाणार आहे.
नाही नाही.
मग आम्ही येतो सीएनजी टाकून तोपर्यंत
येस, कुठे चालले तुम्ही?
जटवाड्याकडं.
नाही म्हणजे सीएनजी कावर भरताय, कुठे चालले?
आम्ही का सरप्राईज येते, सरप्राईज येते तुला. ब्लॉग बघायला भेटेल, जाऊ दे.
मुंबईला.
ते तू बघ ना, जाऊ दे, तू ब्लॉग बघितल्यावर कळेल ते सरप्राईज आहे.
कुठं जाणार आहे मी? डायरेक्ट सरप्राईज बघ.
तू डायरेक्ट सरप्राईज येते. चल ऋत्विक, सीएनजी टाकून भावा. अक्षय फोन लाव ना एकदा.
ये लवकर, मी 7:30ला जाणार इथून.
आता तर म्हणे वेळ लागणार आहे.
तेव्हा निघणार आहे.
म्हणजे?
म्हणजे बस 8 वाजता निघणार आहे आणि सरांनी 7 नाही तर 7:30ला बोलवलेलं आहे.
किती खोटं बोलतो, 2 मिनिटात मला.
हो हो हो, तर ग्रुपवर मेसेज पण आलेला आहे.
7:30ला जाणार आहे का? मग थांबतो आम्ही, 7:30ला जाणार असेल तू तर करून.
होय, 7:30ला जाणार.
ठीक आहे. तर काही फायनली आता हर्षद चाललाय ट्रिपला. चला आपण हर्षदला सोडायला जाऊ, चल.
चलो चलो.
हर्षदची ना बस पण दाखवतो मी, कोणती बस आहे काय नाही. पप्पा जाते काय रडून पडून त्याच्या माग? हा,
तू रड ना त्याच्या मागे जायला.
मला कुठे पाठवणार रडलं तरी. हर्षदची ना बस पण आलेली त्या बघा ती. चला आपण हर्षदला आता बाय बाय करून येऊ. कुठे आहे मम्मी हर्षद?
हर्षा.
तो मग ना आला त्याच्या मित्रांमध्ये. तुम्हाला नाही यायचं का? अरे देवा, तुम्ही इथंच आहे. Hello, bye bye. हर्षदची बस वाटतं ती. सिटिंग आहे का ती?
अरे, त्यांनी एका एका सीटवर तीन तीन मुलं बसवले. तीन तीन कस काय चालन? दोन सीटवर दोघच पाहिजे. त्या कम्फर्टेबल बसले ते.
आज तिला अजून सीट असेल ना एक्स्ट्रा. कल्याणी, तू पण चालली? माधवी नाही आली?
ती रडू राहिली, रडती ती.
ती आपण एक तारखेला.
जाय जाय जाय, बाय.
बाय.
सीट आहे ना दोघं दोघांचेच आहे, तेच तिघ तिघ बसताय. त्याला एकत्र बसायचंय म्हणून तिघ तिघ बसले ते. चला, आपली पण जाणार उद्या ट्रिप. चलो.
आपल्याला कोण येईन बाय बाय करायला?
ते ट्रिप मध्ये मेंबर कमी, बाय बाय करायला पाहुणे, ते पाहुणे, त्यांचे मम्मी पप्पा, लहान लहान पोरं. ट्रिप मध्ये जे चाललंय ना त्यांचा तर आनंद आहे, बट त्यांचे जे लहान भाऊ ते ना सगळे रडताय <laughs> एका एका कोपऱ्यातून.
सगळं झालं.
त्यांना पण जायचंय त्या गाडीत. चला, उद्या ना आमची पण चालू आहे फिरायला जायची प्लॅनिंग आणि आम्ही ज्या स्पॉटवर जाणार आहे ना ते तर लय भारी आहे. डायरेक्ट ते तुम्हाला उद्याच माहीत होणार आहे. आणि डायरेक्ट आम्ही दुसऱ्या राज्यात चाललोय, दोन राज्य पार करून एका तिसऱ्याच राज्यात चाललोय आम्ही. आणि ते कोणतं लोकेशन ते तुम्हाला उद्याच बघायला भेटणार आहे. चलो चलो. तर उद्या ना आम्हाला फिरायला जायचंय, त्याच्यामुळे म्हटलं की दीदीसाठी ना मग यांनी काय केलं, ऋत्विकने शूज घेतले, कारण दीदी पण येते सोबत. तर त्यांनी शूज घेतले, अक्षयने पण काय घेतलं रे? चप्पल घेतली. आणि आमची कुठाने काय सेट चालू माहिती का? आता ती बॅग आहे 3600च्या खरेदीवर, तर मग आम्ही अजून बिल कसं वाढवता येईल ते शोधतोय या ठिकाणी. आज मामाचा पोरगा ऋत्विकने शोधून काढला, त्याच्यासाठी बूट घेणार आहे आणि मग ती बॅग फ्री घेणार आहे. फ्रीची बॅग घेण्यासाठी आम्ही लय मोठे कुठाने केले, बट शेवटी सगळं कॅन्सल झालं. आता चाललोय घरी. मला हेअर कट पण करायचं, उद्या जायचं म्हटल्यावर हेअर कट करणं पडेल. आरवी, उद्या अनाऊन्स करणार आहे मी तसं तर, बट उद्या आहे ना मी तुला एका ट्रिपला घेऊन जाणार आहे. लय लॉंग ट्रिप आहे डायरेक्ट. एक्साइटेड आहे का?
कधी प्लॅन झालं ते सांग पहिले.
आज आमचं मित्रांचा प्लॅन झाला, एका मित्राची बहीण पण आहे, म्हणजे आम्ही आता आपण टोटल 5-6 जण आहे, ड्रायव्हर बाय पकडून.
वा.
Are you excited?
Yes, पण मला आता पोट दुखल माझं.
<laughs> का?
तू कधी सांगशील?
हा, ते उद्या सांगणार. आणि काहीच कसं वाटलं तुम्हाला आजचा ब्लॉग कमेंट करून सांगायला विसरू नका. ब्लॉग मधला कोणता पार्ट आवडला कमेंट करा. आणि उद्या आमची ट्रिप निघणार आहे फायनली, खूप दूर चाललेलो आहे, ते उद्याच्या ब्लॉगमध्येच कळेल तुम्हाला. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय अँड टेक केअर.